नाही रे नाही कोणाची कोणी, आणि ती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून. मला सांगा, मला सांगा महिला मंडळ, पोरगी तुमची का जावयाची? जावयाची तुमच्याकडे वीस वर्ष ठेव, परत तुम्ही तिला डोकंच लावायचं नाही. आता परवा दिवशी भीमाकाच्या पोरीचं लग्न झालं आणि मंगळवारी नवरी डबल पुन्हा आली, कारण की बुधवारी नवरी जात येत नाही ना, त्यामुळे मंगळवारीच आली ती, मंगळवारीच आली. आणि आली तर लगेच तिच्या वांगे कापीत होती, वावरात वांगे कापीत होती. गेली तिच्या आईपाशी जाऊन बसली, म्हणली बाय अक्का आमच्या तिकडे असे नाही कापीत आहे, आमच्या आत्या आमच्या आत्या आडे कापीत, तू कस काय उभे कापीती? आ मी म्हणलं सोने तू काल गेली, तू जेवलेल्या पसरवाळ्या खरकाट्याचा त्याच्यातून तू कुकडं भेळती. पोरगी तुमची नाही, ती फक्त वीस वर्ष जावायची तुमच्याकडे ठेवाय. मग महिला मंडळ मला सांगा, पोरग तुमचं का सुनबाईचं? ही लग्नाच्या अगोदर लय भरली, मा भम्या असा मा भम्या तसा, तो भम्याने तू परत त्याला डोकंच लावू नको. ते लग्नाचे अगोदर रिंगटोंग लय भरट होतं. आई माझी मायेचा सागर रे, दिला तिने जीवनाला आकार, येडे बाबळीचे फास तोडिले आणि काट्या कोट्यातून तिला चिखल कळाला नाही आणि तिच्या पायात काटे खोडले रे, आणि तिला भावमध्ये बांधासाठी लय त्रास दिला रे. हे कोणाचं नाही, हे म आहे म. आणि कडक उन्हाचा आणि ता आपल्याला रानात दुपारच्या भरी तिला खोडक्या गोळा करायला जावं लागायचं रे. मधुर म्हणायची तीनदाच रिंगटोंग ऐकायची, म्हणजे म्हणजे बाया मग पोरासारखं पोरगच नाही, वठीर नाही का दुपारच्या भरी बांबई आणि मना काकू बसली होती. म्हणजे बाया मग लहान पोरग नाही शेरू, त्याच्यासारखं पोरगच नाही. बांबई म्हणजे बरं आहे, म्हणजे ती नेमकं झालं ना तेव्हा चावायला लागलं होतं असं काचा काचा, तर मी त्याला असं सफरचंद देत होती. मग तेवढं तज्ञ झालाय आपल्या राळाला सुद्धा त्याच्यासारखं पोरग सापडणार नाही. बांबई म्हणजे बरे, पण लग्न झालं का लग्न झाल्याच्या नंतर शब्द बदलले, स्वर तेच राहिले. लग्न झाल्याच्या नंतरची रिंगटोंग ऐकायची ना तुम्हाला अक्का, ऐकायची ना? ऐका कशी होती. आई माझी मायेचा सागर, नाही मिळत तिला इळ इळ भाकर, मग नाचाला उचलून घेती नातू, मग नाचाला उचलून घेती गप नाही, मग पिशीत डबा घालती गप ना मुड द्या चटणी भाजली एकदा का बाई, मग पिशीत डबा घालती आणि नाचाला घेऊन अंगणवाडीत जाती रे, अन बाच घुगऱ्याकडे कशी टुळू टुळू पाहती रे. मदर म्हणायचे बाया पाय ना बामा कसा उलाटला मयूर, कसा याने मा पांग फेडलं पाय ना याच मुळे जसं ऑपरेशन झालं तर मेलं गोणीभर खारी खोबरं खाऊ घातलं. आणि पाय ना बाया मयूर कसा उलाटला. चार दिवस झाले होडा फुके आली तर याने पाय ना बाया मा कसा पांग फेडीला. <laughs> म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोय.